मी मागे ठाण्यामध्ये जाहीर सभेमध्ये मी सांगितलं होतं तेव्हा त्यांची मुलाखत घेतली होती, आठवतं मी तुम्हाला? मी तेव्हाही तो प्रश्न विचारला होता की तुम्ही शाहू फुले आंबेडकर नेहमी बोलता, पण शिवछत्रपतींचं नाव तुम्ही कधी घेत नाही. म्हणजे शिवछत्रपतींचं नाव घेतल्यामुळे मुसलमानांची मतं जातात, अशा काहीतरी संभ्रमावस्थेमध्ये इतकी वर्ष त्यांनी काढली आणि आता त्यांना आठवलं. फुंकू दे.
सर, राज्यामध्ये कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न मोठ्या प्रमाणात आहे. कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये काही वाद झालेत, अगदी गोळीबारापर्यंतची घटना घडली, त्याला कुठेतरी राजकीय पार्श्वभूमी, राजकीय झालर आहे. तर काय म्हणजे त्या परिस्थिती.
अर्थातच आहे ना, अर्थातच झालं ना त्याला. मला असं वाटतं की ते जे काही गणपतराव गायकवाडच ना, एखादा माणूस इतक्या टोकाला जाऊन गोळीबार का करेल हे पण मला असं वाटतं तपासलं पाहिजे ना, की या इथपर्यंत एक माणूस जातो की तिथे पोलीस स्टेशनमध्ये जाऊन गोळीबार करतो, त्या माणसाची मानसिक स्थिती काय असेल, ते त्या माणसाची मानसिक स्थिती इथपर्यंत कोणी आणली, कळलं का? ह्याच्या मला असं वाटतं सखोल चौकशी होणं गरजेचं आहे. कोर्टामध्ये ती होईलच.
तर 2012 पासून मराठी भाषेला अभिजात दर्जा देण्याचा प्रयत्न झाला, पण अद्यापही दर्जा दिला जात नाही. शासन त्याच्याबद्दल जरांगे काही सांगत नाही.
नाही, कसं आहे, मराठी भाषेला जो दर्जा द्यायचा आपण म्हणतोय, मराठी भाषेसाठी, मराठी माणसांसाठी आहे. मी इतकी वर्ष सगळा लढा सुरू आहे, पण मराठी भाषेचा अभिमान असणारे आपल्याकडे किती लोक आहेत असे? मी खास करून राजकारणात बोलतोय, मी बाकी नाही म्हणत, मी राजकारणाची गोष्ट बोलतोय. त्याला काही देणं घेणंच नाही आहे. अभिजात भाषेचा दर्जा दिला म्हणजे काय दिलं असं विचारणारे लोक आहेत आपल्याकडे. यांच्याकडनं कुठची गोष्ट होणार आहे? म्हणून मी नेहमी सांगत आलो तुम्हाला की राज्या राज्यांमध्ये राष्ट्रीय पक्षांची गरज नसते, राज्यातले पक्ष पाहिजेत आणि राज्यातले पक्षच हे या प्रकारचा दबाव वाढू शकतात आणि तरच त्या गोष्टी होतात. अच्छा, मला वाटलं तुला काही विचारायचंय, मला वाटलं हात वरती.
तुम्ही मगाशी म्हणालात की जनतेनेच वठणीवर आणलं पाहिजे, पण आज राजकीय नेत्यांबरोबरच काही समाजातल्या लोकांनाही ईडीची भीती घातली जाते आणि त्यामुळे हे सगळं.
त्याचा ईडी बीडीचा काय संबंध नाही. मी लोकांच्या बद्दल बोलतोय, तुम्ही कशाबद्दल बोलताय? लोकांना ईडी पाठवली का कोणी? नोटीस पाठवली का? जनतेने या गोष्टी वटणीवरती आणल्या पाहिजेत, कळलं का? त्याशिवाय ते होणार नाही.
आज ज्या पद्धतीची भूमिका मांडली, रस्त्यावरती रस्ता रोको करावं असं आवाहन करतात.
येतो.
ठाकरे यावेळी बोलत होते. राज ठाकरेंनी पवारांवर टीका केली आहे. ज्यांना कधी छत्रपती शिवाजी महाराज आठवले नाहीत त्यांना आज रायगड आठवला अशी टीका त्यांनी केली. सोबतच लोकसभा आणि आगामी निवडणुकांसाठी सर्वे आहे, चाचपणी सुरू असल्याचं राज ठाकरे म्हणाले.
बस आता शेवटचा प्रश्न. मला समजत नाही, निवडणूक आयोग हा नेमलेला आहे, 5 वर्ष तिकडे ते म्हणजे सततच आहे ना, 5 वर्ष काय काम करतात? तुम्हाला निवडणुकीची यंत्रणा उभी नाही करतायत आणि मग ऐकायला यायचं आणि तुम्ही सांगायचं शिक्षकांवरती भार टाकायचा. आता काहीतरी ते जातीचे दाखले करण्यासाठी म्हणून ती लोकं पाठवली आहेत, काय अर्थ आहे या गोष्टीला? मग माझं म्हणणं एवढंच आहे की मग निवडणूक आयोग करतो काय? माहिती ती संपूर्ण संस्था करते काय? काय करतात हे 5 वर्ष? आता काहीतरी म्हणे काहीतरी नवीन सर्क्युलर आणायचा काहीतरी प्रयत्न करतायत की शाळा संपल्यानंतर त्या शिक्षकांना काहीतरी कुठेतरी ते कामाला लावणार आहेत. करून तर बघा तुम्ही. अर्थातच काही संबंध नाही त्या शिक्षकांचा. शिक्षकांनी मुलांना शिकवायचं सोडून हे कोणते धंदे करायचे?
नाही, तुम्ही म्हणताय ठीक आहे, पण अजूनही शिक्षक घाबरलेले आहेत. त्यांना तुम्ही काय मेसेज द्याल? कारण जातात शिक्षक.
मी सांगितलं ना त्यांनी, त्या दिवशी आमचं शिष्टमंडळ गेलं ना, त्याच्यानंतर मुंबई महानगर आणि मुंबई शहर हे तर बंद झालं की नाही, पुढचंही बंद होईल. आणि बघू तर देत ते कोणत्या प्रकारची कारवाई करतात ते. मी आहे ना, बसलोय ना इथे.
तुमच्याकडे केस घेऊन यायचं का? काय झालं तर काय काही प्रकार झाले तर तुमच्याकडे घेऊन यायचं का ते प्रकार?
हा, येतातच. तुमचंही काय असेल तर सांगा.
तर राज ठाकरेंनी यावेळी अनेक मुद्द्यांवर भाष्य केले. आगामी निवडणुकांसाठी चाचपणी सुरू असल्याचं सुद्धा ते म्हणाले.